नमस्कार मंडळी, कसे आहात? आशा करते छानच असाल. आज आपण इथे बघणार आहेत चटपटीत आवळ्याचं लोणचं. इथे मी आवळे अर्धा किलो घेतले आहेत. आवळे छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे आवळे आपण वाफवायला ठेवायचे आहेत. आवळे हे दहा ते पंधरा मिनिटांसाठी मध्यम आचेवरती वाफवून घ्यायचे आहेत. दहा ते पंधरा मिनिटात आवळे हे वाफवले जातात आणि तयार आहे आपले वाफवलेले आवळे. आवळे हे छान थंड होऊन झाल्यानंतर त्याच्या अशा वेगवेगळ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. बिया वेगळ्या करायच्या आहेत आणि फोडी या सेपरेटली वेगळ्या करायच्या आहे. अशा प्रकारे याच्या छान सगळ्या फोडी करून घ्यायच्या आहे. या फोडी झाल्यानंतर या रात्रभर अशाच ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी लोणचं करायला घ्यायचं आहे. आवळ्यांच्या फोडींमध्ये एक वाटी मीठ टाकून छान मिक्स करायचं आहे. इथे बाऊल मला लहान पडत आहे म्हणून हे मी मोठ्या बाऊलमध्ये शिफ्ट केलं आहे. मीठ आणि आवळ्याच्या फोडी व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये मोहरी आणि मेथीची बारीक करून घेतलेली पावडर आहे ती टाकून मिक्स करायची आहे. तुम्ही इथे मोहरीची डाळसुद्धा वापरू शकता. हे छान मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये दोन ते तीन चमचे हळद घेऊन ती पण छान व्यवस्थित मिक्स करायची आहे. हळद ही प्रत्येक फोडीला व्यवस्थित लागली पाहिजे अशा प्रकारे मिक्स करायची आहे. त्यानंतर एका वाटीने लहान एक वाटी तिखट घेऊन ते पण छान प्रकारे मिक्स करायचे आहेत. हे मिक्स करून झाल्यानंतर अर्धा किंवा एक चमचा हिंग टाकून मिक्स करायचं आहे. हिंगाशिवाय लोणचं हे अपुरं असतं. सगळे मस्त जिन्नस मस्त एकत्रित करून घ्यायचे आहेत. हे मिक्स करत असतानाच एकीकडे तेल गरम करून त्यामध्ये थोडीशी मेथीदाणा टाकावी आणि तीसुद्धा छान तेलामध्ये गरम हो झाली होऊ द्यावी आणि तेल थंड झालं की हे लोणच्यामध्ये टाकून छान प्रकारे मिक्स करायचं आहे. तयार आहे आपलं चटपटीत आवळ्याचं लोणचं. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन व्हिडिओबरोबर. धन्यवाद.